श्री स्वामी समर्थ. आपण नेहमी स्वामींना कोणत्या ना गोष्टी गोष्टी मागत असतो, तर स्वामींजवळ आपल्याला नवस कसा बोलायचा आहे? आपण प्रत्येक वेळेस बोलतो की आम्ही स्वामींना हे सांगितलं पण हे कंप्लीट झालं नाही आहे किंवा माझा नवसच पूर्ण होत नाही आहे. तर ज्यावेळेस साधारण म्हणजे आपण स्वामींकडे जेव्हा नवस मागतो तेव्हा काय मागतो की स्वामी मला परीक्षेत एवढे मार्क भेटून दे, माझी नोकरी लागून दे, माझं हे काम होऊ दे, तर मी एकवीस नारळ देईल, तुम्हाला पेढे आणून देईल, जे काय आहे म्हणजे तुम्हाला मी हे देईल, तुम्हाला ते देईल. तर तुम्हाला वाटतं का की स्वामींना ह्या गोष्टींची गरज आहे, नारळाची गरज आहे, पेढ्यांची गरज आहे? नाही. आपण नॉर्मली जर गुरुचरित्र चरित्र तुम्ही वाचलं असेल किंवा सिरियल जी आता चालू आहे कोणत्याही जर स्वामींचं तुम्ही बघितलं पूर्वीच्या ह्याच्यामध्ये, तर अगोदरही स्वामी त्यांच्याकडून होण त्यांच्या सेवेकरूंकडून होणारी सेवा जेव्हा स्वामी अर्पण व्हायची तेव्हा ते जाम खुश व्हायचे. तर स्वामींना स्वामींची सेवा केलेली खूप आवडते आणि त्यांची कृपा सदैव प्रत्येक भक्तावर असते. तर ज्यावेळी यापुढेही जर तुम्हाला स्वामींना नवस बोलायचं असेल तर सिंपल करायचं आहे की स्वामी, माझ्या मनामध्ये एक इच्छा आहे, ती इच्छा पूर्ण करण्यासाठी मी आजपासून एकवीस दिवसांसाठी तारक मंत्राचा जप करणार आहे किंवा मी गुरुचरित्र सारामृत जे आहे ते एकवीस वेळा वाचणार आहे, त्याचं पारायण करणार आहे, तुमची सेवा करणार आहे, मी रोज एकवीस गुरुवार मठात जाणार आहे, अकरा गुरुवार मठात जाणार आहे किंवा श्री स्वामी समर्थ आहे त्या जपाचा मी अकरा माळी जप करणार आहे रोज. हा जो नवस आहे, स्वामींना जर तुमच्या मनातली इच्छा सांगायची आहे तर अशा प्रकारे सांगा की स्वामी, तुम्ही माझ्या मनातली इच्छा पूर्ण करा, मी अशा प्रकारचे सेवा तुमच्या चरणी अर्पण करणार आहे. आणि जर तुम्हाला याचा अनुभव घ्यायचा असेल ना तर नक्की ह्यापैकी काही स्वामींची सेवा करा. स्वामींना कोणत्याही प्रकारच्या वस्तू देऊ नका. स्वामींकडेच भरपूर आहे जे आपण त्यांच्याकडून मागत आहोत आणि स्वामींना या सगळ्या गोष्टीची गरज नाही आहे. तर ज्यावेळेस तुम्हाला स्वामींच्या चरणी नवस करायचा आहे, सिंपल करा. आपल्या घरात किंवा मठामध्ये तुम्ही ज्या ठिकाणी स्वामींची पूजा करता त्या ठिकाणी उभे राहा, हातामध्ये एक नारळ घ्या आणि स्वामींच्या चरणी सांगा की स्वामी, माझ्या मनात ही इच्छा आहे ती तुम्ही पूर्ण करा, त्याच्यासाठी मी रोज गुरुचरित्र सारामृत याचं वाचन करेल. आणि तुमची इच्छा पूर्ण होण्याची वाट बघू नका. स्वामी तुमची इच्छा क लगेच त्याच्या दिवशी कंप्लीट करतील, पण तुम्ही त्याची वाट न बघता आजपासून ज्यावेळेस तुम्ही तुम्हाला नवस बोलता त्यावेळेस तुम्ही तुमची जे काही नवस सांगितलं आहे तो कंप्लीट करण्याचा प्रयत्न करा. I hope guys तुम्हाला माझा हा व्हिडिओ नक्की आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब तर करा आणि सर्व स्वामी भक्तांना मनापासून धन्यवाद की ते आज माझ्या चॅनलचे सबस्क्रायबर नऊशेच्या वरती गेलेले आहेत आणि हे सगळं तुमच्या प्रेमापोटी झालेलं आहे. तर श्री स्वामी समर्थ, स्वामींची कृपा आपल्या सर्वांवर आहेच आणि ती अजून व्हावी याच्यासाठी जास्तीत जास्त स्वामींची सेवा करा. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.